चकली म्हटलं की ती मस्त खुसखुशीत असावी आणि आतून पोकळ आणि अजिबात तेलकट नसावी. तर आज आपण अशीच चकलीची रेसिपी पाहणार आहोत, परफेक्ट हंड्रेड पर्सेंटेज. इथे आपण चकलीसाठी भाजणी न करता सुद्धा कधीही केव्हाही करता येणारी अशी मस्त तांदळाची कुरकुरीत चकली करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, रोहिणी मंडलिक चॅनेलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. बिना भाजणीची चकली करण्यासाठी इथे आपल्याला चार कप तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. तांदळाचे पीठ चाळून घ्यायचं आहे. तांदळाचे पीठ तयार करताना तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून बारीकच दळून आणायचं आहे. पीठ बारीकच असावं आणि याचा भात चिकट होत नाही असा तांदूळ घ्या. चार कप तांदळाच्या पिठासाठी त्याच कपने आपण एक कप फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. याला डाळ्या, डाळवं असंही म्हटलं जातं. हे सुद्धा आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया आणि चाळून घेऊया. फुटाण्याची डाळ पण आपण चाळून घेतलेली आहे. चकलीची चव अगदी चविष्ट आणि खमंग लागावी यासाठी आपण काही जिन्नस घालायचे आहेत. या चमच्याने मी माप घेतला आहे. पाच चमचे तीळ, दोन सपाट चमचे बेडगी मिरची पावडर, दोन सपाट चमचे धने पावडर, अर्धा किंवा एक चमचा ओवा आणि हिंग पाव चमचा. आता आपण सर्व साहित्य यामध्ये घालूया आणि मिक्स करूया. इथे पुन्हा एकदा मी सांगते, आपण तांदूळ प्रथम स्वच्छ धुतले आणि फॅनखालीच वाळवले, उन्हात वगैरे अजिबात वाळवायचे नाही आहेत आणि बारीक दळून आणायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण चार कप तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यासाठी एक कप फुटाण्याची डाळ हे परफेक्ट प्रमाण आहे. याप्रमाणे प्रमाण तुम्ही घेतलं ना तर चकली छानच होणार.
आणि इंद्रायणी.
तांदूळ अजिबात वापरू नका, ज्याचा भात चिकट होत नाही असाच तांदूळ आपण ही चकली करताना घ्यायचा आहे. एक चमचा मी आता मीठ टाकला आहे आणि नंतर अर्धा चमचा घालणार आहे. असे टोटल दीड चमचा इथे मी मीठ घेतला आहे. तिखट मीठ याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता आणखीन अर्धा चमचा आपण मीठ यामध्ये घालत आहोत. छान प्रकारे आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपली चकली जास्त खुसखुशीत हलकी फुलकी व्हावी म्हणून गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. त्याच कपने अर्धा कप तेल घ्यायचं आहे आणि कडकडीत गरम करायचं आहे. लक्षात ठेवा, तेलाचं प्रमाण बेताचंच असावं. जर तेलाचं प्रमाण जास्त झालं तर चकली तेलामध्ये विरघळू शकते, नरम पडू शकते. कडकडीत गरम तेल झालं आहे. आता आपण पिठामध्ये हे ओतून घेऊया. पाहू शकता कसा मस्त फेस आलेला आहे. असा फेस यायला हवा.
आता हे मिक्स करताना प्रथम उलटणं किंवा चमचा याचा वापर करायचा आणि असं मिक्स करायचं आहे, कारण तेल खूप कडकडीत असतं. जर तुम्ही हाताने मिक्स करायला गेलात तर हाताला चटका बसण्याची शक्यता असते, म्हणून असं उलटणं किंवा चमचा घेऊन मिक्स करायचं. अर्धा कप तेल हेच परफेक्ट प्रमाण आहे. चार कप तांदळाचं पीठ आणि एक कप डाळीचं पीठ यासाठी अर्धा कप तेल हे परफेक्ट माप आहे. यापेक्षा कमी किंवा जास्त तेल नसावं. हे मोहन आता आपण घातलं आहे ते पिठाच्या प्रत्येक कणाकणाला लागलं जायला हवं, म्हणून हे चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. थोड्या वेळाने आपण हाताने मिक्स करून घेऊया. असे आपण चांगल्या प्रकारे चोळून चोळून हे पीठ मिक्स करायचं आहे. असं छान चोळून घेतल्यामुळं आपलं पीठ हलकं फुलकं होतं आणि चकली हलकी फुलकी आणि कुरकुरीत पोकळ होण्यास मदत होते. दोन तीन मिनिटात छान मिक्स करून होतं. हे पहा, अशी मूठ वळून पाहायची. अशी छान मूठ वळली गेली की समजायचे की आपले मोहन परफेक्ट लागलं आहे. आता आपण पीठ मळूया. पीठ मळण्यासाठी असं कडकडीत गरम पाणी करून घ्यायचं आहे. थंड पाणी अजिबात वापरायचं नाही हे लक्षात ठेवा. पाहू शकता पाण्यातून कशी वाफ येत आहे. असेच कडकडीत पाणी असायला हवे. प्रथम आपण एक कप पाणी घालत आहोत. पाणी घातल्यानंतर प्रथम आपण उलटणीने हलवायचं आहे. पाणी गरम असतं त्यामुळे चटका बसू शकतो, म्हणून हाताचा वापर न करता उलटणीनेच प्रथम आपण मिक्स करायचं आहे. आता मी दुसरा कप पाणी घेतला आहे. टोटल मला पाणी किती लागलं हे मी तुम्हाला नंतर सांगेनच. तांदळाच्या क्वालिटीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. काहींना दोन कप लागेल, काहींना पावणे तीन कप लागेल. मला इथे बरोबर तीन कप पाणी लागलेलं आहे, कारण मी तीन कप मोजून घेतलं होतं पाणी उक उकळण्यासाठी आणि बरोबर चांगलं छान मळून होईपर्यंत मला तीन कप पाणी लागलं आहे. पाणी थोडं थोडं करूनच आपण हे पीठ मिक्स मळायचं आहे, कारण तुमची तांदळाची क्वालिटी कशी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाणही कमी जास्त होऊ शकतं. म्हणून दोन कप पाणी घातल्यानंतर पुढील पाणी घालताना हळूहळू प्रमाण पाण्याचं घालावं आणि हळूहळू पाणी घालतच हे मळायचं आहे, म्हणजे एकदम जास्त पाणी नाही होणार आणि कमी नाही होणार.
पीठ मळताना मी आता दाखवत आहे याप्रमाणे मळा. प्रथम छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आणि सर्व गोळे करून झाल्यानंतर मग नंतर आपण सर्व एकत्र करून मळायचे, म्हणजे छान प्रकारे पीठ मळता येतं. मी व्हिडिओ दाखवत आहे याप्रमाणे. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळायचं आहे. मळताना पीठ खूप कोरडे वाटले तर आपला हात पाण्यामध्ये बुडवून मळू शकता, पण खूपच सैल पीठ भिजवू नका. आपण भाकरीचे पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट आपण हे पीठ भिजवायचं आहे. जर तुम्ही खूप सैल पीठ भिजवले तर चकलीला काटाही चांगला येत नाही व चकली तेलकटही होते, तसेच चकली मऊ पडण्याची शक्यताही असते. अगदी गरज लागल्यास थोडंसंच पाणी घेऊन मळायचं आहे. चकलीचे पीठ मळताना तुम्ही जितके छान मळाल तितकी तुमची चकली छान होते, तसेच गाळतानाही चकली तुटत नाही. मी व्हिडिओ दाखवत आहे अशा प्रकारे मळा. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहिलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही पीठ मळा. आता राहिलेले जे आपले पीठ आहे तेही आपण अशा प्रकारे मळून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे पीठ मळून व्हायला हवे. आपलं सर्व पीठ मळून झालं आहे. आता पुढील तयारी करूया. दहा मिनिटं असं आपण पीठ झाकून बाजूला ठेवून देऊया, त्यामुळे सर्व मसाल्याचं फ्लेवर एकजीव होतील, तसेच आपलं पीठही छान मुरेल. आपलं पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण इतर तयारी करूया. आपली ही जी चकती आहे त्याला आपण दोन्ही बाजूंनी तेल लावायचं आहे, तसेच साच्यालाही आतल्या बाजूनी आपल्याला तेल लावायचं आहे. चकतीची खरखरीत बाजू आ-, खालच्या बाजूला जायला पाहिजे, म्हणजे चकतीला चकलीला काटा छान येतो. तसेच साच्यामध्ये पीठ भरण्यापूर्वी प्रथम आपण पीठ मळून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी हे असं करायचं आहे. छानपैकी पीठ पुन्हा मळून आपण साच्यामध्ये भरायचं आहे, त्यामुळे चकलीला अगदी तार छान येते आणि तुटत नाही. अगदी मस्त गोल चकली होते. जर समजा चकली गाळताना तुटली तर समजायचं आपलं पाण्याचं प्रमाण कमी पडलं आहे आणि मग थोडंसं पाणी घेऊन तुम्ही मळलं तरी चालतं. आता भरतानाही पहा, अगदी दाबून दाबून भरायचं आहे. अजिबात हवेची पोकळी राहता कामा नये. जर हवेची पोकळी राहिली तर चकली तुटण्याची शक्यता असते. अशा छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. चकली आपण पाडताना तुकडे पडत नाही आहेत, म्हणजे आपले पीठ अगदी व्यवस्थित मळले गेले आहे आणि छान घट्ट पीठ मळल्यामुळे आपल्या चकलीला काटाही पहा किती छान आलेला आहे. आपलं तेलही छान गरम झालं आहे. आता आपण लगेचच ह्या चकल्या तळायला घेऊया.
तेल गरम झालं आहे की नाही कसं ओळखायचं, एक छोटासा तुकडा आपण तेलात टाकून पाहायचा आणि तो असे बुडबुडे येऊन जेव्हा वर येईल तेव्हा समजायचं आपलं तेल छान गरम झालं आहे. तेलामध्ये चकल्या सोडताना असं झाऱ्यावर चकली घेऊनच सोडायची, म्हणजे आपल्या हातावर तेल उडत नाही आणि हातही भाजण्याची शक्यता कमी असते. सुरुवातीचा एक मिनिटभर चकल्या तेलात सोडल्यानंतर झारा अजिबात लावायचा नाही आहे, हलवायचंच नाही आहे, कारण त्या चकल्या खूप नाजूक असतात. मिनिटभराने चांगल्या सेट झाल्यानंतरच त्या उलट्या करायच्या आहेत. चकल्या तेलात सोडल्यानंतर पाहू शकता कसे भरपूर बुडबुडे आले आहेत, ते नंतर हळूहळू कमी होतात. सुरुवातीला तेल गरम केल्यानंतर गॅसची आच मध्यम ठेवूनच चकल्या तळायच्या आहेत. फार मोठा गॅस करायचा नाही व फार लहानही गॅस ठेवायचा नाही आहे. मध्यम आचेवर उलटंपुलटं करून चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. गॅसची आच मोठी ठेवली तर चकली वरून करपते व आतून कच्ची राहते आणि गॅसची आच मंद ठेवली तर चकल्या मात्र तेलकट होतात. अशा प्रकारे आपण चकल्या तळायच्या आहेत. नवशिकाऊ मुलींनी तेलात चकली सोडताना कशी सोडायची ते मी तुम्हाला पुढे दाखवेनच. ही चकली आहे ती खूप खुसखुशीत होते, भाजणीच्या चकलीपेक्षाही खुसखुशीत होते व आतून पोकळी होते. नक्की ट्राय करून बघा. आपली चकली छान तळून झालेली आहे, पाहू शकता काटेही किती सुंदर आलेले आहेत, छानच. पहा, मस्त काटेदार चकली तयार झाली. आणि जर नवशिकाऊ मुली असतील तर त्यांनी असं बशी किंवा प्लेटमध्ये चकली आपण गाळून घ्यायची आणि असं उलटं करून तुम्ही तेलात सोडलं तरी ते सोपं होतं. हे पहा, चकली तेलात सोडण्यापूर्वी झाऱ्यावर किंवा उलटण्यावर अशी अलगद घ्यायची आणि तेलात सोडायची. हाताने सोडण्यापेक्षा. आपल्या सर्व चकल्या करून झाल्या आहेत. पाहू शकता किती मस्त काटे आलेले आहेत. अशी मस्त काटेदार खुसखुशीत आतून पोकळ असलेली बिना भाजणीची चकली अतिशय टेस्टी झालेली आहे. नक्की करून पहा. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा कशी पटकन तुटते आणि अगदी खुसखुशीत झालेली आहे. पाहू शकता आतून पोकळी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रमाणबद्ध छान छान रेसिपी पाहण्यासाठी Rohini Mandlik recipes चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनही प्रेस करा. त्यामुळे मी रेसिपी अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल आणि तुम्ही कोणतीही रेसिपी मिस नाही करू शकणार. आता आपण पुन्हा भेटू एका छानशा आणि प्रमाणबद्ध रेसिपीसह. धन्यवाद.